नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर मग व्हिडिओ पुढे वळूया. पहिली बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटलेला पाच हजार तीस रुपये पाच हजार पाचशे तीस रुपये आणि कमाल दर भेटलेले सात हजार एकवीस रुपये. या पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल आवक आलेली एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटलेले सात हजार शंभर रुपये आणि कमाल दर भेटलेले सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आलेली दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार नऊशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण भेटले सहा हजार नऊशे रुपये. यापुढील बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली चार हजार पाचशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. यापुढील बाजार समिती वरोरा खांबाडा जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार एकशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एक शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर दर भेटलेले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेले पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेले बाराशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. यापुढील बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेले आठ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.